वळूयात पुढच्या बातमीकडे. जिल्ह्यामध्ये भेदभाव करू नका, शिवेंद्रराजे यांनी झिरवाळ यांना सल्ला दिलेला आहे. पद मागून घेण्याची प्रथा भाजपमध्ये नाही असंही शिवेंद्रराजे यांनी खोचक टोला लगावलाय. हिंगोलीचे पालकमंत्री झिरवाळ यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. झिरवाळ यांच्या या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. त्यांच्या या वक्तव्यामुळे त्यांना या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली आणि त्यावरती झिरवाळ हे समाधानी नसल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय.
गरीब जिल्हा, श्रीमंत जिल्हा असं काही नसतं. प्रत्येक जिल्ह्याची एक वेगळी खासियत आहे, एक वेगळी ओळख आहे. आणि महाराष्ट्र हा सगळे हे जिल्हे एकत्र आले म्हणून महाराष्ट्र झाला. भाजपमध्ये असं काही मागून की मला हे खातं द्या, मला ह्याच जिल्ह्याचा पालकमंत्री द्या, अशी पद्धत प्रथा भाजपमध्ये नाही. Devendra Fadnavis आंनी जो निर्णय घेतला खात्यांच्या बाबतीत, मंत्रिपदांच्या बाबतीत, तुमच्या पालकमंत्र्यांच्या बाबतीत, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. त्यात काय आम्ही त्याच्या पुढे कुणीच प्रश्नचिन्ह उभा केलं नाही किंवा विचारायचं काय नाही, कारण ही प्रथाच नाही भाजपमध्ये किंवा पद्धत नाही.
आणि दरम्यान हिंगोलीचे पालकमंत्री झिरवाळ यांनी केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलेलं आहे. झिरवाळ यांच्या याच वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्यात. त्यांच्या ह्या वक्तव्यामुळे त्यांना ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी दिली आहे. त्यावरती झिरवाळ हे समाधानी नसल्याचं चित्र स्पष्ट झालंय. पाहुयात झिरवाळ यांचं नेमकं वक्तव्य काय आहे.
हा अल्प किंवा जिथं एम I D सीच नाही असा राज्यातला एखादा जिल्हा सांगा तर त्याचं नाव होतं हिंगोली. आता थोड्याफार प्रमाणात एम I D C येऊ यायला लागल्यात. आणि एवढं ऐकल्यानंतर मी सांगितलं की बाबा हे अल्प आहे, गरीब आहे, पाण्यापासनं वंचित आहेत, एम I D पासून एम I D C पासून वंचित आहेत, अशा ठिकाणी माझ्यासारख्या गरिबाची नियुक्ती केली म्हणजे नेमकं काय ते मी शासनाला विचारणार, अशा पद्धतीने मी सांगितलं.